आजच आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा.
जय भीम, जय दिबा, जय शिवराय. माझ्या कामोठ्यातील दिबा पाटील कर्मभूमीच्या खरे दिबा समर्थकांनी आपल्या दलित मुलींना प्रचंड मताने निवडून दिल्या. प्रभाग अकरा आणि प्रभाग बारामध्ये मी त्यांचं सततशी ऋणी राहीन. मी तुम्हाला सांगितलं की दिबा प्रा पाटलांची कर्मभूमी आपल्याला जिवंत ठेवायची आहे आणि तुम्ही माझ्या माय मावळ्यांनी, आया बहिणींनी, कामोठ्याच्या साऱ्या जनतेने आमची लेक आणि कामोठकरांची सून हिला प्रचंड मताने निवडून दिली प्रभाग बारामध्ये. त्याचप्रमाणे अकरामध्ये सुद्धा आपली लेक आणि नौपाडाकरांची सून, त्यामुळं नौपाडा आणि कामोठा या जनतेचं आगरी, कराडी, कोली, तेली, माली, आदिवासी, दलित, पददलित या मुस्लिम बांधवांचे आणि असं सर्व कामोठ्यामध्ये राहणारे कामोठ्या गावातले खरे माझे खरे भूमिपुत्र या सगळ्या आपल्या दोन गोवारींना सुद्धा त्यांनी प्रचंड मताने निवडून दिलेला आहे. आणि रामदास गोवारी हे फक्त सहा सातशे मतांनी पडलेले आहेत. साडेतीनशे मतं म्हणजे सहा म्हणजे डबल साडेतीनशे, पुढच्या वेळेस ते साडेतीन हजार मतांनी निवडून येतील. ही कामोठकरांच्या आणि आपल्या दिबा पाटील साहेबांच्या कर्मभूमीची ही कमाल असेल. आणि मला विनंती आणि विश्वास राहिला आणि मी जे तुम्हाला भाषणात सांगितलं तेच माझ्या कामोठ्याच्या आया बहिणींना मी नतमस्तक होतो, कारण माझ्यासाठी साक्षात तुम्हीच माझे दैवत आणि तुम्हीच माझ्या दैविता आहात. आणि माझ्या जी आजी होती, जी तरुण मुलगी होती, जी माझी वहिनी होती, जी भावजय होती, कामोठ्यामध्ये आपला सर्व कुटुंब आहे, कामोठकरांचं कुटुंब, नौपाडे गावाचं कुटुंब, यांना मी जेवढे त्यांच्या चरणी मस्तक ठेवून किती मस्तक माझा झिजला तरी त्याचे परतफेड होणार नाही असं क्रांतिकारक निर्णय माझ्या कामोठकरांनी घेतलेला आहे. त्यामुळे माझ्या दिबा पाटील कृती समितीच्या वतीने आणि माझी आई एक वीरा हिच्या वतीने माझ्या कामोठकरांना खरंच धन्यवाद देतो. निवडून आलेल्या माझ्या या तिन्ही लेकींना, कामोठकरांच्या सुनेना मी मनापासून पूर्ण पुन्हा एकदा आणि सुनील गोवारींनी खरंच सुनील गोवारीचे फुगा फोडणाऱ्यांनी सु जे होते त्यांचा फुगा सुनील गोवारींनी फोडलेला आहे. त्यामुळे सुनील गोवारी तुझे देखील मनापासून मी अभिनंदन करतो. आमच्या दोन्ही लेकी या आपल्या कामोठ्यातून निवडून आलेल्या आहेत. नौपाड्यातून प्रभाग अकरा आणि बारामधून जे निवडून आल्यात त्या सर्व भीमसैनिकांनी ज्यांना निवडून आणलेत त्या भीमसैनिकांचं, धम्म बंधू आणि भगिनींचं, सुपारीबाज सोडून धम्मबंधू आणि भगिनींचं मनापासून आभार व्यक्त करतो. गौतमजी कांबळे यांनी चांगलं काम केलेलं आहे, त्यांचाही आभार व्यक्त करतो. आशिष त्यांनी टक्कर काटोकी टक्कर देण्याचा प्रयत्न केला, मात्र पक्षाने त्याला अर्धवटच थांबवलं, नाहीतर त्यांनी सुद्धा चार ते पाच हजार मतं घेत घेणारा हा युवा कार्यकर्ता आशिष कदम होता. खरं म्हणजे त्याला थांबवण्याचं काम हे पाप त्या पक्षाने केलं, ते पक्ष आता पाप भोगत भोगत आहे. पनवेल आणि रायगड जिल्ह्याची परिस्थिती जर पाहिलं तर आता मी काही पक्षावर जात नाही, किती नगरसेवक होते आणि किती आहेत हा उजाळा दिलेला आहे, तो विषय मी घेत नाही. पण मी फक्त माझ्या कामोठ्याच्या माता भगिनींना, भावंडांना आणि दिबा पाटील समर्थकांना मी मानाचा मुजरा करतो, वंदन करतो. जय भीम, जय दिबा, जय महाराष्ट्र, जय एक वीरा.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, शहाण्णव एकोणीस अठ्ठ्याऐंशी शून्य शून्य पंच्याण्णव आणि शहाण्णव त्रेपन्न अकरा पंच्याण्णव तेवीस.